नमस्कार, हे 2 वाट्या मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे. आता ह्याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आणि पाव वाटी त्याच वाटीने आपण ह्याच्यामध्ये तेल टाकून घेणार आहोत. थोडासा ओवा हातावरती चोळून टाकला आहे. आता हे चांगलं असं पीठ पूर्ण तेलाला असं लावून घ्यायचं. आता हे साठा तयार करून ठेवायचा आहे. हा 2-3 चम्मच पीठ घेऊन त्याच्यामध्ये तेल टाकून आपण साठा तयार करून ठेवायचा. नंतर हे फरसबी, गाजर आणि शिमला मिरची हे बारीक कापून घेतले आहे. आता हा एक कांदा कापून घेतला आहे, त्याच्यामध्ये मी ओवा आणि जिरे टाकले आहे. ते तर तडतडले की कांदा कापून घेतलेला तो टाकायचा आहे. ह्याच्यामध्ये मिरची पावडर टाकली आहे आणि आपल्या ज्या भाज्या कापून ठेवलेल्या त्या टाकून घ्यायच्या. नंतर हे 3 बटाटे उकडून घेतले होते, ह्याला चांगलं मॅश करून घेतलं आहे. आता हे टाकून ह्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं. आणि मी ह्याच्यामध्ये आमचूर पावडर टाकला आहे 1 चमचा आणि आपला किचन किंग मसाला टाकला आहे 1 चमचा. भाज्या चांगल्या परतवून चांगलं हे त्याच्यामध्ये मी झाकण झाकून ठेवलं होतं 5 मिनटं. आता ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून आपण ही भाजी तयार झाली आहे. आता हे पीठ मळून ठेवलेले त्याच्या आपण लाटा करून त्याचे गोळे करून घेणार आहोत. तर हे जेवढे तुम्हाला करायचे असतील तेवढे गोळे करायचे, पण छोटे छोटे करायचे. आणि मग ह्याच्या अशी चपाती टाईप लाटून घ्यायचं. मस्त जेवढं जेवढं पातळ होईल तेवढं लाटून घ्यायचं. आता मी ह्याच्या 4-5 चपात्या करून हे ह्याला मध्ये साठा लावून घ्यायचा आहे, जो आपण बनवून ठेवलेला तेल आणि पीठ टाकून. आता तो साठा ह्या चपातीला असा लावून घ्यायचा आणि परत दुसरी चपाती लाटून ह्याच्यावरती ठेवायची. असं करून मी 4-5 चपात्यांचा हा डो करून ठेवलेला, एक साथ हा डो बनवलेला आहे. आता हा डो आपण जर फ्रीजमध्ये ठेवायचा असेल तर फ्रीजमध्ये ठेवायचा अर्धा तास, नाहीतर आपण असंच बनवू शकतो. पण फ्रीजमध्ये ठेवला तर जेवढं हे तेल साठा लावलेला तो चांगला घट्ट होईल आणि जास्त मग तेल सुटणार नाही लाटताना, म्हणून ते फ्रीजमध्ये ठेवायचं. आता हे फ्रीजमध्ये ठेवून झालं आहे. हे बघा, असं सगळीकडून व्यवस्थित लावून घ्यायचा आपला साठा आणि फ्रीजमध्ये ह्याचा असा घडी करून ठेवायची आहे. हे चांगलं सुती कपड्यावरती टाकून नाहीतर डब्यामध्ये ठेवायचं आहे. आता हे बघा, ह्याचे मी ना चौकोन असे कापून घेतले आहेत आणि हे असं त्याला त्रिकोणी आकार देऊन जसे कॅफेमध्ये मिळतात पफ आणि दुकानात मिळतात बेकरीमध्ये तसे केले आहेत आणि काट्याच्या साहाय्याने त्याला डिझाईन केली आहे. असे हे करून घ्यायचे आणि बाजूचे त्याच्या कडा कापून घ्यायच्या, नाहीतर मग त्या पफचे लेअर सुटत नाहीत. आता ह्या कडा कापून घेतलेला. आता ह्याच्यामध्ये हे मिक्स व्हेज टाकले आणि असं त्रिकोणी आकारामध्ये आपण जसं आपल्याला आकार पाहिजे तसं करून घेऊ शकतो. तर मी आयत आकार पण केलेला आहे, जसं मॅकडॉनल्ड्समध्ये पफ भेटतात तसे. त्यामध्ये चीज तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. आणि मी अद्रक फक्त किसून टाकलं आहे. जर तुम्ही अद्रक लसूण पेस्ट पण टाकली तरी चालते भाजीमध्ये, जो मिक्स भाजी बनवतो त्याच्यामध्ये. आणि बटाटा, गाजर आणि फरसबी आणि शिमला मिरची असं मी त्याची भाजी तयार केली होती. आणि आता हे मी एअर फ्रायरमध्ये पण करून दाखवत आहे. एअर फ्रायरमध्ये मी बेक मोडला मी 30 मिनटं हे ठेवलं होतं आणि आता हे कढईमध्ये तळून दाखवते. हे कढईमध्ये मी छोटे छोटे बनवलेले. आता पावसाळ्याचं सगळ्यांचंच मन करतं चमचमीत खायचं, तर आपण घरामध्ये हे करून खाल्लं गव्हाच्या पिठाचं चांगलं हेल्दी तर मस्त. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.